खरं म्हणजे अतिशय चांगल्या अशा प्रकारचा हा कार्यक्रम. मुक्तासाहेबांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलावलं, सहभागी करून घेतलं, अध्यक्षस्थान दिला आणि आपल्या सर्वांशी भेटण्याची, संवाद करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी परत एकदा त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे सुंदर अशा प्रकारची भाषणं या ठिकाणी झालेली आहेत. अध्यक्षीय समारोप म्हणल्यानंतर आमदार साहेब फार अवघड असतं. काय बोलावं, काय सांगावं हे फार अवघड असते. परंतु आपण एवढं चांगलं बोललात त्याच्यामुळं आम्हाला भाषणापेक्षा आपलंच ऐकत राहावं असं वाटत होतं. कारण आज जी गरज आहे, आमदार म्हणल्यानंतर लोकप्रतिनिधी कसं असावं, बरोबर आहे का धाराशिव, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय एका चांगल्या आमदाराची आपण निवड केलात. मिटकरी साहेब हे सहजासहजी कुणाकडून होऊ शकत नाही, तुमच्यासारखे सुज्ञ माणसंच हे करू शकतात. हे विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु ही गरज आहे, काळाची गरज आहे. काय उपाशी, आपण प्रास्ताविक आपणच केलात. इथंच नाही तर त्यांनी कालच मला भेटायला आले होते मुरुमला. त्यांचा विचार ऐकल्यावर खरंच मला आनंद वाटला. आणि म्हणून ताई बोलल्या आणि सत्काराला उत्तर देत असताना आमदार साहेबांनी जे आपल्यासमोर विचार मांडले त्याला खूप महत्त्व आहे.
अतिशय महत्त्वाचं की आज इथं आपली तरुण पिढी उपस्थित आहे, ज्येष्ठ मंडळी आहेत, मध्यमवर्गीय आहेत. आपले लोकप्रतिनिधी काय बोलतात, ते आपल्यासाठी काय करू इच्छितात, त्यांचं काय कर्तव्य आहे, हे सगळं मला वाटतं आमदार साहेब आपलं ऐकल्यामुळं तुम्ही म्हणालात की आता औशाचा परिचय महाराष्ट्राला झालेली आहे आणि आता लातूरने औशाचं नाव घेतलं जातं. भविष्यामध्ये महाराष्ट्रातच नाही देशात औशाचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण या सगळ्या प्रश्नाची जाण असलेली व्यक्ती आपण निवडलात, त्याच्याबद्दल आपल्याला किती धन्यवाद द्यावेत तेवढं कमी आहे. काळ स्पर्धेचा आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी म्हणून, पुढे जाण्यासाठी म्हणून अशा विचाराच्या माणसांची फार मोठी गरज आहे. ते सांगत होते, सगळ्या योजना त्यांनी सांगितल्या. ठेसे आपण ऐकलात. आणि एवढ्या सगळ्या योजना त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये पूर्ण केले. त्यांना आठवत असेल आपल्यापैकी कोण लोक, मला वाटतं इथं लांबजण्याच्या लोकांनी सुद्धा सत्कार केला. लांबजण्याच्या सभेमध्ये पहिल्यांदा सांगितलं ठेसे साहेब की आता अभिमन्यू पवारजींना 5 वर्षासाठी नाही 25 वर्षासाठी निवडून द्या. ते म्हणत होते मी पाया रचला ते शिखर चढवणार. आता तुम्ही फार मोठं शिखर चढवणार 25 वर्षात. कारण आज कामाची गरज आहे, विकासाची गरज आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक सक्षम आमदाराची फार मोठी गरज आहे. आणि सगळ्या या गोष्टी औसेकरांनी घडवलं या निवडणुकीमध्ये, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही सांगत गेलो आपल्याला, जिथं जिथं सांगण्याचा प्रयत्न केला त्या त्या ठिकाणी आम्ही सांगितलं. अनेक सभा झाल्या, अनेक सभेतून आम्ही बोललो आणि आपण ऐकलात, आमच्या विनंतीला आपण मान दिलात, हे सुद्धा फार मोठं महत्त्वाचं आहे. कारण आम्ही जे बोललो, सांगितलं ते ऐकणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि आपण ऐकलात आणि अभिमन्यू पवारजींना आपण अतिशय मोठ्या मताधिक्यानं, खरं म्हणजे त्यांच्या कार्याला शोभेल असं मताधिक्य आपण दिलं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ते नेहमी म्हणायचे मला, मी मोठ्या मताधिक्यानं निवडून येतो, आपण जरा सगळ्यांनी मदत केलात तर, बरोबर आहे की नाही? तर मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलात. आणि आता या पुढील काळामध्ये औशासाठी म्हणून कुठल्याही गोष्टीची कमतरता या ठिकाणी राहणार नाही. आणि त्यांनी आजच्या या सत्कार समारंभामध्ये एक अतिशय महत्त्वाचं बोलून गेले, रेल्वेचा प्रकल्प. आणि त्यांनी फार आत्मविश्वासानं सांगितलं की ते औशावरूनच जाईल, त्यांच्यासोबत basavrajpatil कायमचं राहणार, ते औशावरून रेल्वे गेलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं, कारण खऱ्या अर्थानं तो कायापालट करणारा प्रकल्प आहे. आणि म्हणून तो प्रकल्प जर झाला तर मला वाटतं हे औशाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते करण्यासाठी आपण सर्वांनी पवार साहेबांना जी ताकद दिलात, शक्ती दिलात, ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या पुढील काळामध्ये औसा हा एक आगळा वेगळा मतदारसंघ राहील. औशाचं पॅटर्न संपूर्ण देशामध्ये लौकिक होईल. परवा त्यांचं एक पुस्तक मला दिले त्यांनी, वाचलो मी ते. त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांचं प्रस्तावना, प्रास्ताविक किंवा त्यांनी जे दिलेला संदेश आहे तो अतिशय वाचून मलाही खूप मोठा आनंद झाला. विशेष करून शेतरस्त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये, किती किलोमीटर रस्ते झालेत हेही त्याचा उल्लेख आहे. 3000 1400 किलोमीटर. तर शेतरस्ते 1400 किलोमीटर होणं फार मोठा महत्त्वाचा विषय आहे. आणि 1400 किलोमीटर होत असताना कसल्याही प्रकारचं वाद नाही.
हे असं घडू शकेल का? हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आपला तो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, शेतमजुरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि एवढ्या विचारानं ही योजना त्यांनी या ठिकाणी आणली आणि यशस्वी केला, हे मला वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी घेण्यासारखा हा विषय. आणि म्हणून आता शेत रस्ते बघायला महाराष्ट्रातले लोक औषध येतील का सुनीलराव? कारण एवढं एखाद्या शेतात गेलो तर किती मोठे वाद होतात हे आपल्याला माहीत आहे अप्पा. पण 1400 किलोमीटर शेत रस्ते करत असताना एवढंही कुठं वाद होत नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे काम करण्याची क्षमता आहे, सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा विचार आहे आणि सगळ्यांना मदत कसं करता येईल या संबंधीचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा ते नेहमीच सबका विकास सबका साथ सातत्यानं हा विचार घेऊन ते काम करतायत आणि भविष्यामध्ये अशाच विचारानं ते काम करतील. आणि हे या औशाचं नाव महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात लौकिक केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या समाज सत्काराच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो. आणि हा समाज खरं म्हणजे ठेसे साहेब गरीब वगैरे काय नाही, हा समाज मोठ्या मनाचा समाज आहे, मन मोठं आहे आणि विचार आहेत. मोठ्या विचारानं आजपर्यंत हा समाज या ठिकाणी वावरलेला आहे, चाललेला आहे. आणि याही पुढील काळामध्ये अशाच विचारानं आपण सर्वजण abhimanyupawar साहेबांच्या पाठीमागं राहावं, त्यांना हे सगळं काम करण्यासाठी शक्ती द्यावं, आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं घडवण्यासाठी त्यांना मदत करावी, हेच या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आणि एवढं मोठी उपस्थिती पाहिल्यानंतर मला वाटतं ही मोठी शक्ती त्यांच्या पाठीमागं निश्चितपणानं राहील, राहणार, हे या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा त्यांना माझ्या वतीनं त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्याला शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून त्यांना 8:30ला जायचं आहे, मलाही या ठिकाणी जायचं आहे, फारसं वेळ न घेता.
त्यांना लाल दिव्यासाठी सुद्धा खूप चर्चा झाली. त्यांनी त्या उत्तरांमध्ये खूप सुंदर सांगितलं, लाल दिवा मिळो किंवा न मिळो, पण लाल दिव्यापेक्षा जास्त निधी या तालुक्याला मी आणेन, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं. म्हणजे कसल्याही याचं पर्वा न करता, पद मिळो न मिळो, आपण लोकांच्यासाठी करत राहू, आपल्या मतदारांच्यासाठी करत राहू, सामान्य माणसासाठी करत राहू, ही जी भावना, हा जो विचार आहे, त्याच्यामुळं या तालुक्याला कायमचा लाल दिवा राहील अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपानं, हे मी या ठिकाणी सांगतो. कारण कार्यातूनच हे सगळ्या गोष्टी आहेत. खरं म्हणजे निवडणुकीच्या काळात आम्ही एकत्र खूप फिरलो. ते म्हणाले आम्ही खूप काय बसवराज पाटलाकडून शिकलो, घेऊ शकलो. मला वाटतं हे त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. ते खरं म्हणजे ते जास्त राजकारणी नाही ठरा, हे मलाही पटलं आहे. तुम्हाला सांगतो, हे वस्तुस्थिती आहे. जे आहे ते सुनील अगदी सांगून टाकणार. जे राजकारणी माणसं कधी कधी सांगत नसतात जास्त, पण त्यांचं मन अगदी सरळ आहे, स्वच्छ आहे. जे वाटते ते बोलणार, जे सांगायला पाहिजे लोकांच्यासाठी ते सांगून टाकणार. अशा मनाची माणसं आजकाल फार दुर्मिळ आहेत. पण सुदैवानं ही व्यक्ती आपल्याला लाभली, हे सुद्धा एक अतिशय चांगला योगायोग आहे असं म्हणावं लागेल, चांगला योग आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून हे नेतृत्व आपण जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे एक शक्ती उभा केलं पाहिजे. आणि मी आज सांगतो, ते कुठल्याही समाजाचे नाहीत. जो बसवेश्वराचा विचार होता सर्व धर्म समभाव, त्या विचाराचे प्रतीक म्हणजे अभिमन्यू पवार साहेब आहेत, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू. सगळ्या समाजाला घेऊन जाणार, मग ते लिंगायत असतील, मराठा समाज असेल, आमचे मागासवर्गीय बांधव असतील, आमचे इतर सर्व समाजातली माणसं असतील, पुरुष असतील, महिला असतील, तरुण माणसं असतील, सगळ्यांना बरोबर कसं घेऊन जाता येईल हा विचार नेहमीच त्यांच्यामध्ये राहिलेला आहे. मी अतिशय जवळून पाहिलं या 2 वर्षामध्ये तरी, आणि म्हणून हा विचार अतिशय मोठा विचार आहे. आणि आज जे आपला कार्यक्रम आहे तो खऱ्या अर्थानं बसवेश्वराच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा एका विचाराच्या व्यक्तीचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहात, हे फार मोठं विषय आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की सर्व धर्म समभाव हा विचार पुढे नेणारी ही व्यक्ती आहे, त्यांना आपण ताकद देऊया, शक्ती देऊया, एवढंच सांगतो. आणि परत एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करून अशा अनेक सत्कार, 25 वर्ष म्हणल्यावर किती सत्कार होतील, अनेक सत्काराचे कार्यक्रम वेळोवेळी, आणि त्याचं अध्यक्षपद मला मिळावं ही माझी विनंती आहे आपल्याला. एवढंच सांगतो आणि परत त्यांना एकदा पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.